Ironman स्पर्धा ही जी आहे ती आपल्याला चार किलोमीटर स्विम करायचं, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग करायचं आणि त्याच्यानंतर बेचाळीस किलोमीटर रन करायचं. हा जो इव्हेंट आहे तो पूर्ण सतरा तासाच्या आत करायचा आहे आपल्याला, कुठेही न थांबता. यातून कुठे ब्रेक घेतला किंवा काही एक मिनिट झालं किंवा त्याचे जे क्रायटेरिया आहेत की दोन तास वीस मिनिटाच्या पुढं जर स्विमिंग गेलं तर तुम्ही त्यातून बाद होऊ शकता. तुम्हाला मानसिक आणि शारीरिक क्षमतेचा कस पाहणार आहे. आणि Ironman स्पर्धा ही जगभरात वेगवेगळ्या ठिकाणी घेतली जाते. भारतामध्ये बर्गमॅन सारखे हाफ Ironman स्पर्धा घेतली जाते. आपल्याकडे अजून पूर्ण फुल आयर्नमॅनची स्पर्धा सुरू झालेली नाही भारतात. त्यामुळे आपल्यातल्या बऱ्याचशा स्पर्धकांना परदेशात जावं लागतं. आणि त्याचबरोबर ह्या स्पर्धेचं मोटोच असं आहे, एव्हरीथिंग is possible. तर याच्यामध्ये एकूण अकराशे सोळाशे सॉरी सतराशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. तर त्यातल्या अकराशे आठ स्पर्धकांनी ही स्पर्धा पूर्ण केली. स्विमिंग इतक्या स्विमिंगच्या लाटा जबरदस्त होत्या स्विमिंग करताना त्या समुद्रात की चार ते पाच फुटाच्या लाटा होत्या आणि त्या लाटांमध्ये कधी कधी असं मनात यायचं की आता आपण यातून पुढे जाऊ शकतो का काय होऊ शकतो. तर अशा भयानक मानसिक परिस्थितीत पण ते आपण पूर्ण केलं याचं खूप वेगळ्या प्रकारचं समाधान आहे. तयारी मागच्या जवळजवळ दोन वर्षापासून केली होती. मागच्या वर्षी स्पेन बार्सिलोना या ठिकाणची स्पर्धा होती, त्यासाठी तयारी केली असताना वर्षभर त्याची प्रॅक्टिस आम्ही नांदेड सिटीमध्ये विजय अनपट, मी स्वतः, तसेच माझ्याबरोबरचे सीमा आणि डॉक्टर देसाई आम्ही चौघजण एकत्र करायचो. यासाठी आम्हाला स्विमिंगसाठी कोच होते संजीवन वालावलकर सर, स्ट्रेंथ ट्रेनिंगसाठी कोच होते विजय गायकवाड आणि आमचे जे प्लॅन आहेत रनिंगचे आणि सायकलिंगचे यासाठी पॉवर पिकचे वेल्लाळ, चैतन्य वेल्लाळ हे ट्रेनिंग द्यायचे. दर आठवड्याला वीकेंडला संडेला लॉंग सायकलिंग असायचं किंवा स्विम असायचं. या ठिकाणी वसई विरार या ठिकाणी समुद्रात जाऊन आम्ही जवळजवळ पाच ते सहा स्विमिंग प्रॅक्टिस केलेलं आहे. काय की पोलीस खात्यात बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की कसं काय शक्य आहे, तर कसं काय शक्य आहे, तर आपल्याला एकदा ठरवल्यानंतर काही शक्य होऊ शकतं. तर आपल्याला सकाळी पोलीस स्टेशनला जायचं असतं साधारण दहा वाजता. तर दहा वाजता जायचं असतं तर तुम्ही पहाटे पाचला उठल्यानंतर पहाटे पाच ते सात या दरम्यान तर तुमचं कुणी घेऊ शकत नाही. बऱ्याचदा मला रात्री बारा एक वाजता फोन यायचे. फोन आल्यानंतर बऱ्याचदा माझी झोप नाही व्हायची किंवा कधी कधी नाईट राऊंड व्हायचा. नाईट राऊंड झाल्यानंतर पहाटे पाच वाजता झाल्यानंतर मी यांच्यासोबत सकाळच्या रनिंगच्या किंवा सायकलिंगचे जे काही शेड्यूल असेल त्या ट्रेनिंगला अटेंड करायचो. आणि दिवसभरात नंतर मग आल्यानंतर एखाद दोन तास झोप झाली किंवा हे झालं तर ते कव्हर व्हायचं. ॲक्च्युली मिनिमम पाच तास यापेक्षा म्हणजे पाच तासापेक्षा जास्त माझी झोप कधी झालेली नाही. ॲक्च्युली त्या लाटा होत्या समुद्रात, त्या अंडर वॉटर होत्या, त्या दिसत नव्हत्या. त्यामुळे त्याची प्रॅक्टिस केली होती की आपण झपझप हात मारण्याची. पण यावेळेस सिलेबस हा वेगळा झाला होता. अचानक तिथं समुद्रात वरती असणाऱ्या लाटा ज्या जाणवत होत्या आणि त्या आपल्याला सांगत होत्या की ते तुम्हाला कुठेही बुडवू शकतात. ॲक्च्युली या ठिकाणी एक जो कॅन्डिडेट आहे तो त्यात ड्राऊन झाला आणि त्या ठिकाणी त्याची डेथ पण झाला. तर त्याच्यामुळे अशा परिस्थितीच्या लाटांमध्ये मात करत असताना एक वेगळ्या प्रकारच्या लेवलला मेंटल लेवल जे आहे त्याची स्ट्रेंथनेस खूप एकदम एक्स्ट्रीम वरच्या लेवलला न्यावी लागते आणि त्याच्यावरती कोप अप करून मात करावी लागते.